करायचं काय? हे जितेंद्र आव्हाडचं करायचं. जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आहे किंवा त्यांचा जो काही 14 तळाच्या इथे फोटो फाडलेला आहे त्याचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध व्यक्त करते. राहिली गोष्ट जितेंद्र आव्हाडांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे की जितेंद्र आव्हाडांचं पहिल्यापासूनच भूमिका राहिली आहे की ते एक स्टंटबाजी करणारे एक नेतृत्व आहे आणि राजकीय पोळी भाजण्यासाठी ते काही ना काही स्टंटबाजी करत असतात. तशी आजचा हा जो मनुस्मृतीवादाचा जो काही एवढा गंभीर प्रश्न आहे त्याच्या विरोधामध्ये बोलत असताना, त्याच्या विरोधामध्ये काही चळवळींमध्ये सहभागी होत असताना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडलेला आहे. हा कुठे ना कुठे त्यांच्यामधला जो पण काही एक जोकर आहे आणि त्यांच्यामधला जो पण काही उत्स्फूर्त आणि त्यांना जो काही स्टंटबाजी करताना जो उत्साह असतो तो त्यांना कुठेतरी अडलेला आहे असं माझं हे प्रामाणिक मत आहे. राहिली गोष्ट जितेंद्र आव्हाडांनी याच्या आधीही भरपूर काही स्टंटबाजी केलेली होती, ते आताही करत आहेत. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की आपण कोणामुळे आहोत ह्या देशामध्ये, आपल्याला पदवी जी डॉक्टर मिळालेली आहे ती कोणामुळे मिळालेली आहे आणि आपण दलितांसाठी जे काम करत आहोत, दलितांचं मुलगा म्हणून तुम्ही काम करत आहात. मी एक दलितांची लेक म्हणून या राज्यामध्ये काम करत आहे, ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आणि यांच्या संविधानामुळे करत आहे. याची त्यांना मला असं वाटतं कुठेतरी भूल पडलेली आहे आणि याचा मी जाहीर निषेध व्यक्त करते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, आव्हाडांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.